हॅलो शेतकरी बंधूंनो, माझं नाव vijaya hude. आज आपण पाहणार आहे की शेतीचं जे प्रोडक्ट आहे APSA 80, ते वापरून या ताईला काय फायदा झाला आहे बुवा. तर परत एकदा मी तुमच्याशी भेटत आहे. जसं आपण बोलूया त्यांच्याशी. ह्या स्वतः शेतकरी आहे आणि ह्या कळंबला राहतात. तर तुमचं नाव काय ताई?
शांता विठ्ठलराव गुरनुले, राहणार कळंब, धनगरपुरा.
अच्छा, तर ह्या कळंबला राहतात. तर तुम्ही ते APSA 80 नावाचं प्रोडक्ट शेतीवर फवारलं?
हो.
तर मग हा ना, तर तुम्हाला काय वाटते ते, म्हणजे तुम्हाला असा कोणता फायदा झाला बा?
चांगला फायदा झाला. हो. हो, तर पराटीवर चांगला फायदा झाला, बोंड चांगली येत होती.
हो ना.
हो, आणि चांगला कापूस झाला ते फवारण्यात.
अच्छा, आणखी कशा कशावर फवारलं तुम्ही?
मी मग तुरीवर फवारलं, तुरी चांगल्या झाल्या आणि फुलं बी येतात चांगले. आणि सोयाबीन बी चांगले येतात.
अच्छा, मग तुम्ही त्याला कीटकनाशक मध्ये वापरलं, तणनाशक मध्ये वापरलं की कसं वापरलं?
कीटकनाशक.
कीटकनाशक मध्ये मिक्स करून वापरलं.
वापरलं.
है ना. तर तुम्ही आता समाधानी आहात का बा हे प्रोडक्ट चांगला आहे म्हणून?
चांगला आहे, हो, चांगला आहे. एकदम चांगला आहे, एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना.
हो.
तर तुम्ही आता हे नेहमीसाठी वापरणार की कसं?
हो, एक नेहमीसाठी.
अच्छा, मग
आणि सगळ्यांनी वापरलं तरी चांगलं आहे शेतकऱ्यांनी.
हो ना.
हो.
तर आता तुमच्या शेतामध्ये कशाचं पीक आहे आता?
आता हायब्रिड आहे, ती आहे.
तीळ आहे.
हा.
तर तुम्ही आता जे मला सांगितलं की मला एक अजून बॉटल पाहिजे बुवा, मग ते कशावर वापरणार आहे तुम्ही?
हो. मी तिळावर वापरणार आहे, हायब्रिडवर वापरणार आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही हर पिकावरती फवारणीचा वापर करता?
करतो.
कारण तुम्हाला त्याचा रिझल्ट जाणवला.
चांगला आहे.
हो ना.
हा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ताई सगळ्या पिकावर आपल्या स्वतःसाठी APSA 80चा वापर करतात. तर तुम्ही सुद्धा करू शकता आणि स्वतः अनुभव घेऊ शकता. तर ताई आता तुम्हाला आपल्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिते ते आपण बघूया. तर तुम्हाला काय वाटते की इतर शेतकऱ्यांनी हे APSA 80 वापरायला पाहिजे, काय फायदा होऊ शकतो बा त्यांना?
हो, हे वापरायला पाहिजे ना, वापरायला पाहिजे, फायदा होऊ शकते. सगळ्यांनाच वापरायला पाहिजे.
तुम्हाला फायदा झाला तर सगळ्या कास्तकारांना फायदा हा, हो ना.
हो. कारण झाला पाहिजे.
तर बघा, नक्कीच तुम्ही सुद्धा यूज करू शकता आणि स्वतःच्या उत्पन्नात वाढ करू शकता. Thank you.